नमस्कार, तर आज आपण एक हेल्दी नाश्ता बनवणार आहोत, तर तो आहे ज्वारीच्या पिठापासून आंबोळी. तर ही आंबोळी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर दोन चम्मच फ्रेश दही आपण याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिक्स करत असताना याच्या पूर्णपणे गाठी ह्या मोडल्या पाहिजे आणि पीठ हे एकदम सॉफ्ट झालं पाहिजे. तर जसं जसं पाणी लागेल तसं तसं थोडंसं पाणी टाकून याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी हे पहा, मी थोडं थोडं पाणी टाकून याला अशा प्रकारे मिक्स करून घेत आहे. तर अशा प्रकारे आपलं पीठ हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि आता थोडंसं पाणी टाकून पुन्हा एकदा याला मी हलवून घेत आहे. तर अशा प्रकारे आपलं पीठ बॅटर हे छान बनलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तुमच्याकडे जर मेथी असेल तर तुम्ही मेथीसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. तर मी हिरवी मिरची आणि लसूण याचंसुद्धा वाटण करून घेतलेलं होतं आणि ते याच्यामध्ये घालत आहे. तर याने आपल्या आंबोळीला छान अशी टेस्ट येते. तर अशा प्रकारे दोन चम्मच साजूक तूप मी याच्यामध्ये टाकत आहे. तुमच्याकडे जर तूप नसेल तर तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता. तुपामुळे आपल्या आंबोळीला छान असा छान अशी टेस्ट येते. तर अशा प्रकारे छान असं हे आपलं बॅटर बनलेलं आहे. तर आता याला आपण एक पंधरा ते वीस मिनिट असंच झाकून ठेवूयात. तर तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही अर्धा ताससुद्धा ठेवू शकता किंवा तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही लगेचसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे तर याच्यात चवीनुसार मी मीठ टाकत आहे. तर आता थोडंसं घट्ट वाटत आहे, त्याच्यामुळे पण एक दोन चम्मच पाणी याच्यामध्ये ॲड करून याला मिक्स करून घेऊयात. तर अशा प्रकारे छान असं पीठ बनलेलं आहे. तर आता मी गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा छान असा गरम झालेला आहे आणि याच्यावरती थोडंसं तेल टाकून याला पूर्णपणे तव्याला तव्यावर पसरवून घेत आहे. तर आता मोठ्या पळीने आपल्याला हे बॅटर तव्यावरती गोल असं पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं घट्ट किंवा पातळ पाहिजे याच्यानुसार तुम्ही ही आंबोळी बनवू शकता. तर अशा प्रकारे आता आपण याच्यावरती थोडंसं तेल टाकून याला तीन ते चार मिनिटासाठी असं झाकून ठेवूयात. तर आपल्या गॅसची जी फ्लेम आहे तर ती मीडियम आहे, त्यामुळे आता तीन मिनिटानंतर आपण पाहूयात की खालून भाजलं गेलेलं आहे का ते. तर तुम्ही ते पाहू शकता. आता ही पहिली असल्यामुळे थोडीशी खाली चिकटली जाऊ शकते, तर तरीसुद्धा आपली आंबोळी ही खूप छान प्रकारे बनलेली आहे. तर आता या साईडने पण मी तीन ते चार मिनिट याला असंच शेकून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता छान अशी आंबोळी बनलेली आहे. तर आता इथे तुम्हाला जसं कडक किंवा मऊ पाहिजे यानुसार तुम्ही याला तव्यावरती शेकून घेऊ शकता. तर आता आपण दुसरी एक करून पाहूयात. तर तर थोडंसं पुन्हा एकदा मी तव्यावरती तेल टाकलेलं आहे. तुम्हाला तेल जर टाकायचं नसेल तरीसुद्धा आपण पहिली केलेली होती त्याच्यामुळे तव्याला नंतर जरी तेल नाही टाकलं तरी आंबोळी चिकटत नाही. तर आता ही दुसरी जी आहे ती ती एकदम छान अशी जाळीदार बनत आहे, तुम्ही इथं पाहू शकता. तर अशा प्रकारे मस्त अशी ही बनली आहे. तर आता याला असंच आपण एक तीन ते चार मिनिट झाकून ठेवूयात. तर तुम्हाला जसं जशी जाड किंवा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही बनवू शकता. तर तीन ते चार मिनिटानंतर पहा किती छान असा कलर ह्या आपल्या आंबोळीला आलेला आहे आणि खाली चिकटत सुद्धा नाही, कारण ही आपण दुसरी करत आहोत. तर अशा प्रकारे वा मस्त खूप छान असा कलर आलेला आहे. तर अशा प्रकारे आपण पुन्हा एकदा याला खालची साईड शेकण्यासाठी एक चार मिनिट असंच झाकून ठेवूया. तर मी थोडंसं एक तीन तीन मिनिट झाले होते, तर मी याला पाहत होते की खाली शेकलं गेलेलं आहे का ते, तर हे वरती असं चिकटलं गेलं आहे. तर अशा प्रकारे तरीसुद्धा खूप छान मस्त अशी ही आपली आंबोळी बनलेली आहे. आता खाली चिकटू नये याच्यासाठी मी पुन्हा थोडंसं तेल टाकत आहे. तर तुम्हाला जर एकदम डोशासारखी आंबोळी पाहिजे असेल तर तुम्ही पीठ पातळ करून हे असं डोशाचा जो तवा आहे त्याच्यावरती बनवू शकता. तुम्ही पाहू शकता किती छान मस्त अशी ही बनली आहे, मस्त खूप छान बनली आहे. तर ही जी आंबोळी आहे तर तुम्ही नारळाची चटणी याच्यासोबत खाऊ शकता, खूप टेस्टी लागते आणि खूप हेल्दी, ज्वारीच्या पिठापासून बनलेली असल्यामुळे खूप हेल्दीसुद्धा आहे. तर तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक काढलेला व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की आपली ही रेसिपी कशी झाली होती ती. तर अशा प्रकारे चला तर आता भेटूयात आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.